छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी या ठिकाणाहून अजित पवार गटाच्या वतीनं महाराष्ट्र गौरव रथयात्रेला प्रारंभ करण्यात आलाय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीला नतमस्तक होत त्यांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक, आमदार संजय खोडके, आमदार सुलभा खोडके, आमदार अमोल मिटकरी या सर्व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष महाते महात्मे, सुरेखा ठाकरे, अध्यक्ष दिलीप भुयार, प्रमोद सावरकर, नितीन चौधरी, दीपक पाटील, चौरे सर यांच्या उपस्थितीमध्ये या यात्रेला सुरुवात करण्यात आली. या कलश यात्रेमध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांची माती आणि जल यामध्ये घेण्यात येणारे तसेच समस्त राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तिवसा तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. अभा सेवाश्री गुरुदेव मंडळाचे सदस्य आणि समस्त गुरुदेव नगरीतील महिला व पुरुष गुरुकुंज मोझरी महासमाधीस्थळी उपस्थित होते. अजित पवार गटाच्या या महाराष्ट्र गौरव रथयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी या यात्रेचं स्वागत करण्यात आलंय.
आणि सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आमचे श्रेष्ठी सन्माननीय अजितदादा, प्रफुल्लभाई पटेल आणि खा आवर्जून सुनील तटकरे साहेब यांचं नाव याच्यासाठी घेतोय. यांची चांगली कल्पना आहे. संयुक्त महाराष्ट्र आणि महाराष्ट्र दर्शन किंवा महाराष्ट्राचं गौरव हे खऱ्या अर्थाने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महाराष्ट्राला दाखवणार आहे आणि विदर्भातील अमरावती विभागाची सुरुवात ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या या पावनभूमीमधून होती आहे. याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे आणि याचा निश्चित याचा सर्व प्रसार हा चांगल्या रीत्याने सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून इथे करतो.
किती दिवस चालणार आहे यात्रा?
वेगवेगळ्या विभागांनी वेगवेगळे दिवस निवडलेले आहेत. काही जागेवर सव्वीस सत्तावीसपासून सुरू झालेले आहेत. आपला अमरावती विभाग हा भौगोलिकदृष्ट्याने फार चांगला आहे कव्हर करायला, म्हणून हा एकोणतीस आणि तीस असं दोन दिवस करून मुंबईला ही यात्रा पोहोचणार आहे.
काय नेमकं संदेश असणार आहे यात्रेच्या माध्यमातून ग्रामीण जनतेला?
संयुक्त महाराष्ट्र आणि महाराष्ट्रासाठी लढा दिला असेल किंवा महाराष्ट्राची भूमी ही पावन करण्यासाठी ज्यांचं ज्यांचं योगदान असेल त्यांना सन्मान म्हणून आणि महाराष्ट्राची ओळख ही सर्वांसाठी पूर्ण भारतात चांगल्या रीतीने दाखवण्यासाठी ही यात्रा आहे.
Thank you.
News G nine महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.